लोकप्रिय आमदार, आमचे सहकारी सन्माननीय माने साहेब, भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आणि अक्कलकोट तालुक्याचे एक तरुण आमदार आमचे सहकारी सचिनजी कल्याण शेट्टी, तालुक्याचे अध्यक्ष प्रकाशराव चौरे, कार्याध्यक्ष माझे सहकारी असलमभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या कार्याध्यक्ष ज्योत्स्नाताई पाटील, मोहोळ तालुक्याचे सर्व प्रमुख मान्यवर मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले राजन मालकाचे सर्व खंदे समर्थक बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, प्रास्ताविकामध्ये मोहोळ तालुक्याच्या बाबतीमध्ये जे काय आहे ते 5-10 मिनिटांमध्ये या ठिकाणी सांगितलं. मी सुरुवातीला लोकनेते अण्णांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो की ज्या अण्णांनी या जिल्ह्याला दिशा देण्याचं काम केलं आणि त्याच्यानंतर त्याच पावलावर पाऊल ठेवून राजन मालकांनी या मोहोळ तालुक्यातल्या विकासाची गंगा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम अहोरात्रपणे आज या ठिकाणी करत आहे. रामभाऊ राजकारणामध्ये तालुका हा पूर्वी ओपन होता आणि त्यानंतर रिझर्व्ह झाला. महाराष्ट्रामध्ये एकमेव मोहोळ तालुका असा आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे, की नेत्यांनी काही वेळेला अगदी 5 दिवसांच्या 7 दिवसांच्या अगोदर उमेदवार दिला आणि तो राजन पाटलांनी निवडून मुंबईला पाठवून दिला. भारताच्या महाराष्ट्राच्या इतिहासात एकमेव तालुका तो म्हणजे मोहोळ आहे, त्याची नोंद करावी लागेल. सोलापूर लोकसभेसाठी अनेक नावांची चर्चा मागं पुढे होत होती. माझी रामभाऊजी सचिन कल्याण शेट्टी साहेब चर्चा झाली, पण मला या निमित्तानं आनंद वाटतोय की ज्या पद्धतीनं तुमच्या तालुक्याचे आमदार माने साहेब जसं रात्रंदिवस प्रत्येक गावोगावचं काम करण्याची भूमिका त्यांची कशी आहे, अशी चिकाटी आणि जिव्हाळ्याची आहे, त्याचबरोबर त्याच चिकाटीचे रामभाऊ सातपुते सुद्धा खासदार हे आपल्याला या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने मिळालेले आहे. म्हणजे राजे मालकांना तुम्ही अतिशय बिनधास्त आहे भविष्यात, तुम्हाला काय करावं लागत नाही. ही जोड एवढी भारी आहे तुमच्या आमदारांनी रामभाऊ, तर रामभाऊची सुद्धा काम करण्याची पद्धत आहे सातपुते साहेबांची, ती अतिशय तळागाळातले कार्यकर्ते. भारतीय जनता पक्षामध्ये बघा तुम्ही सांगितलं रामभाऊ सातपुते म्हणजे कोण, त्यांनी स्वतःच्या आत्मचरित्रामध्ये सांगितले ऊसतोडी कामगाराचा पोरगा भारतीय जनता पक्षाने आज विधानसभेमध्ये कर्तृत्ववान आमदार म्हणून पाठवला. उद्या त्याला दिल्लीच्या लोकसभेमध्ये हाच ऊसतोडणी कामगाराचा एक मुलगा दिल्लीच्या लोकसभेमध्ये मोठ्या पोटतिडकीने आपल्या सगळे प्रश्नांची उकल करण्यासाठी त्या ठिकाणी पाठवण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतली. त्याबद्दल सचिन कल्याण शेट्टी साहेब मी तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
तरुणांची फळी कशा पद्धतीने असावी हे आज आपल्या व्यासपीठावरचं उदाहरण आहे. सचिन कल्याण शेट्टी साहेबांचं सुद्धा तसंच आहे. प्रत्येक गावातल्या गोरगरीब कार्यकर्त्यांची समस्या व्यथा कशा पद्धतीने सोडवावी हे बाळकडू त्यांच्या वडिलांच्या पासूनच त्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये राजन मालक एक अतिशय चांगली टीम आपल्या युतीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी उपस्थित राहत असताना मी सचिनजी कल्याण शेट्टी साहेबांना सांगेन, तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या पुढे सुद्धा एक पाऊल आमचा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये माढा असेल आणि सोलापूर असेल, या दोन्ही मतदारसंघामध्ये आपल्या युतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची एक आपण बैठक घेणार आहोत आणि त्या ठिकाणी समन्वयाने कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त लीड या ठिकाणी माने साहेब, मी सकाळी आता येतानाच आपल्या ह्यांना सांगितलं पत्रकारांना की माढा आणि सोलापूर ही निवडून आलेलेच आहेत. सभेमध्ये आपल्याला रामभाऊच्या निमित्ताने एक अतिशय चांगला हाडाचा चिकाटीचा कार्यकर्ता कसा असावा आमदार, जसं तुम्ही माने साहेबांना ओळखता त्याच पद्धतीने खासदार कसा असावा हे माने साहेब आपले रामभाऊ सुद्धा त्याच्या पंतप्रधानांना दाखवून देतील अशा पद्धतीचं कर्तृत्व त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सचिनजी कल्याण शेट्टी साहेब त्यांना मगाशी मी धन्यवाद दिले. एक अतिशय उमदं नेतृत्व, एक कर्तृत्ववान नेतृत्व तुम्ही या ठिकाणी सोलापूरला लोकसभेचा उमेदवार म्हणून दिलं. तुम्ही ही सगळी टीम चालवत असताना समन्वयाचा त्या ठिकाणी भाग असला पाहिजे. आपण तीन पक्षाच्या आघाडीचं सरकार, तीन पक्षाच्या युतीचं सरकार या ठिकाणी चालवतोय. त्यामध्ये अनेक काही आघाडीच्या पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. मी काय फार वेळ घेणार नाही, थोडंसं मला एका कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे मी आधीच राजन मालकांची परवानगी घेतली की मी सुरुवातीला बोलतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. मोहोळ तालुक्याचे सगळेच राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी येणाऱ्या निवडणुकीमध्ये इतर पक्षापेक्षा आपण दोन पावलं पुढे असू अशा पद्धतीची एक अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त करतो. मला या कार्यक्रमाला बोलवलं आपण सगळ्यांनी राजन मालकांनी, त्याबद्दल आभार मानतो. आणि पुन्हा एकदा येणाऱ्या सोलापूरच्या लोकसभेमध्ये आपले रामभाऊ सातपुते युतीचे उमेदवार हे चांगल्या मतांना आपण भविष्यकाळामध्ये निवडून द्यावे अशा पद्धतीची विनंती करतो. कमळाचं चिन्ह आहे आपलं, कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून आता चिन्ह आपण जरा राजन मालक सारखं आपल्या पुढे पाहिजे, आता नवीन कळपात आहे आपण त्या. हा, पहिल्यांदाच बटन दाबायचं आहे आपल्याला. पण निश्चितपणाने मी सांगेन आपल्याला सचिनजी आणि रामभाऊजी की राष्ट्रवादीचा कार्यकर्ता तुमच्या कार्यकर्त्यापेक्षा सुद्धा दोन पावलं पुढे असेल कमळाचं बटन दाबायला, एवढंच अभिवचन या निमित्तानं देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम. बस झालं आता.
धन्यवाद आबा. आपण सांगितल्याप्रमाणे आपला कार्यकर्ता अगदी घड्याळाकडे बघून कमळाला मत देईल अशा प्रकारचं वचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि यानंतर विनंती आहे सन्माननीय भरतभाऊ सुतकर, माजी संचालक, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांना विनंती आहे त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
आज सोलापूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्याच्या विचार विनिमय मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे नेते व जिल्ह्याचे नेते राजन मालक, कर्तव्यदक्ष आमदार यशवंत माने, जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दीपक आबा पाटील साळुंके पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष कल्याण शेट्टी साहेब व तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश भाऊ व ज्यांच्यासाठी हा मेळावा घेतलाय ते महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते साहेब. आमचा हा तालुका हा लोकनेते बाबाराव अण्णा पाटील यांच्या विचाराने चाललेला तालुका आहे. अण्णांनी सर्व तालुक्यातील गोरगरीब, दीनदलित सर्व समाजाला एकत्र घेऊन काम करण्याचा जो अण्णांनी प्रयत्न केला तोच प्रयत्न आज राजन मालक, भाऊसाहेब, रावसाहेब चालवतात आणि आम्हाला तालुक्याला मालकांच्या आशीर्वादाने विकासरत्न आमदार साहेब मिळाले आहेत. त्यामुळे तालुक्यांचा विकास हा महायुतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे झालेला आहे. आम्ही अण्णाच्या विचाराचे सर्व कार्यकर्ते असल्यामुळे आमच्या तालुक्यातून महायुतीच्या उमेदवारांना जे 6 तालुके आहेत त्या 6 तालुक्यापेक्षाही जास्त मतं देऊन कमळासमोरील बटन दाबून विजय करण्याचा आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आणि आता जे दीपक आबांनी सांगितलं त्या पद्धतीने फक्त गुलाल उधळायची बाकीच आहे, तरी मी जास्त काय बोलत नाही, पण आमचा तालुका हा सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारा तालुका आहे. अण्णाचे जे विचार होते ते राजन मालक पुढे चालवतात आणि त्यांचेच कार्यकर्ते आम्ही आहोत. त्यांनी जो शब्द दिलाय तो शब्द आम्ही पाळून महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न करू, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर विनंती आहे सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सन्माननीय सज्जन पाटील यांना विनंती आहे त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.